Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत मंदिर आणि हॉटेल फोडून चोरट्यांचा धुमाकूळ, गावभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. इचलकरंजी शहरात सोमवारी मध्यरात्री दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या. चोरट्यांनी सुमतीनाथ जैन मंदिर आणि हॉटेल संदेशमध्ये चोरी करून चांदीची भांडी, पूजेचे साहित्य आणि रोकड मिळून अंदाजे पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या दोन्ही घटनांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले असून गावभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रिंग रोडवरील सुमतीनाथ जैन मंदिरात चोरट्यांनी मागील बाजूच्या शटरचे कुलूप तोडून प्रवेश केला. मंदिरातील दानपेटी फोडून वीस हजारची रोकड तसेच पूजेचे साहित्य आणि सहाशे ग्राम वजनाच्या सहा चांदीच्या वाट्या चोरीला गेल्या. विशेष म्हणजे चोरट्यांनी मंदिरातील मूर्ती चोरण्याचाही प्रयत्न केला. झोपलेल्या वॉचमॅनच्या खोलीला बाहेरून कडी लावून चोरी करण्यात आली. ही घटना पहाटे वॉचमॅनला समजली. त्याने मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नरपतलाल सोलंकी यांना माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता चोरट्यांनी चोरी केल्याचे लक्षात आले. गावभाग पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन चोरटे चोरी करत असल्याचे कैद झाले असल्याचे सांगितले. दुसरी घटना स्वागत कमानजवळील हॉटेल संदेशमध्ये घडली. चोरट्यांनी मध्यरात्री दीड ते चारच्या वाजण्याच्या सुमारास खिडकीचे ग्रिल कापून हॉटेलमध्ये प्रवेश केला. ड्रॉवरमधील एकोणपन्नास हजार चारशे रुपये रोख चोरट्यांनी पळवले. विशेष म्हणजे त्यांनी हॉटेलच्या दरवाजाचे कुलूप तोडले नाही, तर खिडकीतून आत जाऊन चोरी केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन चोरटे दिसून आले असून एकाने रस्त्यावर पहारा दिला, तर दोघांनी मिळून चोरी केली. चोरी करताना चोरट्यांनी फक्त नोटा घेतल्या आणि चिल्लर हॉटेलच्या पाठीमागे टाकून पसार झाले. गावभाग आणि शिवाजीनगर पोलिसांनी दोन्ही घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. या घरफोडींमुळे शहरात सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून व्यापारी आणि नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.